जीवन जगताना खरं तर बसच्या कंडक्टरसारखं जगावं. प्रवास करताना कोणीही आपलं नाही. रोजचाच प्रवास आहे, पण आपल्याला कुठेही जायचं नाही. ज्या बसमधून प्रवास करायचा ती बस देखील आपली नाही. कंडक्टरच्या बॅगेतील पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपली की सगळं सुपूर्त करायचं, म्हणजे आपलं काम पूर्ण झालं. जीवनात आनंदी राहायचं असेल तर स्वतःची परिस्थिती बघूनच आपल्या आयुष्याचे निर्णय घ्यावेत. कारण लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जगायचं आणि वागायचं ठरवलं तर कधीच आनंदी राहता येत नाही. कारण लोक हे त्यांच्या विचाराप्रमाणे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात, पण शेवटी आपलं आयुष्य आपल्याला आपल्या पद्धतीनेच जगलं तरच आनंद देतं. तुमच्या हातून घडलेल्या प्रत्येक योग्य आणि अयोग्य गोष्टीला दुसरं कोणी साक्षीदार नसलं तरीही एक साक्षीदार हा नक्कीच असतो. त्याला आपण पाहू शकत नाही, पण तो मात्र आपली लहानातली लहान गोष्ट देखील सहज पाहतो आणि त्याचे फळ हे आपल्याला देतो. तो म्हणजे देव आहे. आपला फायदा घेणारे आणि आपली मदत करणारे हे लोक जर आपण योग्य वेळीच ओळखायला शिकलो तर भविष्यात पुढे येणारे बरेच अनर्थ हे टाळले जातात. सत्य कधीही जगाला ओरडून सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं हे मात्र जगाला ओरडून सांगत असते की मीच सत्य आहे. आयुष्यात आपण काय गमावले यापेक्षा आपण काय कमावलं याचा जर आपण विचार केला तर नक्कीच आनंदी राहता येतं. काही आपल्या जवळची आपली माणसं ही आपल्या लोकांना मोठं करण्यापेक्षा बाहेरच्या लोकांच्या मनात आपला मोठेपणा दाखवण्यासाठी आपल्याच माणसांना बाजूला ठेवून मोठेपणा दाखवण्याची संधी शोधत असतात. पण ते हे विसरतात की बाहेरचे फक्त तमाशा पाहतात, पण आपले लोक मात्र आपली साथ कधीही आणि कोणत्याही परिस्थितीत कधी सोडत नाहीत. प्रत्येक क्षणाचा भरभरून आनंद घ्यावा, पण आपला आनंद हा कधीही कुणाच्याही दुःखाचं कारण मात्र नक्कीच नसावा. आत्तापर्यंत माणसाला खरं तर पैसा श्रेष्ठ वाटत होता, पण काही गोष्टी या अशा असतात ज्या पैशालाही मागे टाकतात. त्यातीलच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं आरोग्य. कारण आरोग्य व्यवस्थित असेल तर तो सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असते. ज्या दिवशी आपली थोडीही काहीही प्रगती झाली नसेल, आपण काही चांगलं केलं नसेल, खरं तर तो दिवस हा आपल्या आयुष्यातील वायाच गेला.